हम सब, हम सब, आम्ही भारताचे, आम्ही भारताचे. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? आरक्षण आमचं, आरक्षण आमचं. हम सब, हम सब. भटक्या विमुक्त हक्क परिषदेचा, भटक्या विमुक्त हक्क परिषदेचा. कोण म्हणतोय देणार नाही? हक्काचं घर.
वास्तविकता स्वातंत्र्योत्तर काळापासून आज तागायत ज्यांनी इंग्रजांच्या विरुद्ध बंड करून स्वतःला क्रिमिनल ट्राईब्समध्ये दाखल करून घेतलं इंग्रजांच्याकडून, तो जो शिक्का आहे तो आज तागायत तसाच असताना या लोकांना आतापर्यंत सन्मानानं जगण्याचं साधन आणि त्यांच्या असणाऱ्या कला ह्या सगळ्या हिरावून घेऊन ह्या लोकांना आता भिक्षेसाठी रस्त्यावर आणलं गेलं. हिंदू धर्माचं रक्षण करते आणि संस्कृतीचं वाहन करणारी ही जी मंडळी आहे, या मंडळीच्या सगळ्या गोष्टी आजच्या तारखेला हिरावून घेतलेल्या आहेत. ना यांना राहायला निवारा आहे, ना यांच्यासाठी जमीन आहे, ना यांच्यासाठी घर आहे, ना यांच्या मुलांसाठी शिक्षण आहे. त्यामुळे सरकारला आम्ही गेल्या एक वर्षापूर्वी दोन दोन ऑगस्ट एकोणीसशे दोन हजार तेवीसला मुख्यमंत्री महोदयांच्या बरोबरती जी एक बैठक झाली होती आणि त्या बैठकीमध्ये साधारणतः हे जे लोक आहेत विमुक्त भटक्या जमात जाती जमातीतील यांच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये जी बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये बरेचसे प्रश्न मार्गी लावणार असं आश्वासन आम्हाला दिलं गेलं होतं. तसं इतिवृत्त आमच्या महत्त्वाच्या मागण्या अशा आहेत की आता समजा हे जे लोक आलेले आहेत त्यांना राहायला घर नाही आहे. आम्ही सांगतोय की प-, पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून या सगळ्यांना घरं देऊन टाका आणि जे हे भटके विमुक्त शहरामध्ये आलेले आहेत ते इथं पालामध्ये राहत आहेत. आज शहरामध्ये भटक्या विमुक्तांसाठी कोणत्याही प्रकारची योजना चालू नाही आहे. तर शहरामध्ये अशा स्वरूपाचे निवाऱ्यासाठी यांना योजना चालू कराव्यात. यांना जातीचे दाखले मिळत नाही आहेत तर त्याच्यासाठी एकोणीसशे एकसष्टचा पुरावा आडवा येतोय आणि त्याला पर्याय म्हणून जे बैठकीमध्ये ज्या ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्या गोष्टीची पूर्तता सरकारच्या माध्यमातून होत नाही. म्हणून शासनाला आम्ही फक्त त्यांच्या लक्षात आणून देण्यासाठी हे प्रश्न त्यांच्यापर्यंत पुन्हा एकदा त्यांच्या कानावर पडण्यासाठी हे उपोषणाचं अस्त्र सोड घेतलेलं आहे.